परळीतील शेतकऱ्याची मुलगी क्लास टू अधिकारी झाली आणि त्यानंतर आपण त्या मुलीसोबत तिचे संघर्ष कसा इथपर्यंत ती पोहोचली एक वेगळी चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. आत्तापर्यंत एक वेगळे अपडेट्स आपण दाखवले, मात्र सूर्योदय न्यूज परिवाराच्या वतीनंच तिचा सत्कार आपण करतोय आणि त्यानंतर ती ते कुटुंब माझ्यासोबत आहे, ती मुलगी माझ्यासोबत आहे. ज्योती मुंडे तिचं नाव आहे. ताई, इथपर्यंतचा संघर्षाचा टप्पा कसा पार केलास?
अ, माझी डिग्री ही अ, म- अंबाजोगाईमध्ये झाली आणि दोन हजार एकोणीसची मी पासआउट आहे. त्यानंतर मग अ, करोनाचा पिरियड लागला आणि नंतर मग मला घरी सहा महिन्याचे मी क्लास केले होते पुण्याला एस अकॅडमीमध्ये आणि नंतर तेव्हापासून मी घरीच अभ्यास करत होते. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की घरी राहून काही होत नाही, पण मी घरीच राहून सगळं केलेलं. आणि मग बाकी अ, आ- आणि त्यामध्ये इतका चार पाच वर्षाचा पिरियड झाला सगळा, तर मग अ, त्याच्यामध्ये मला बरेचसे अपयश आले. चार पाच एक्झाम दिल्या मी, त्याच्यामध्ये फेल झाले आणि मग नंतर असं डिमोटिवेट व्हायला लागलं. पण घरच्यांची मला साथ होती आणि आ- आई ब बऱ्याच जणांना मुलींचं असं असतं की डिग्री झाली बास झाली, त्यांचं शिक्षण तिथपर्यंतच असते. पण माझ्या घरच्यांनी तसं नाही केलं, मला साथ दिली. लग म्हणजे असा मध्ये लग्नाचा विषय किंवा काही कोणत्या गोष्टींचं काढलं नाही त्यांनी. आणि जम- जा असं एक होतं की प्रायव्हेट पण एक मला ऑप्शन होता ना करण्यासाठी, पण आईचं आणि पप्पाचं असं होतं, केलं तर गव्हर्मेंट जॉब, नाही तर मग अ, नको, तू गव्हर्मेंटसाठीच आधी ट्राय कर. मग मी ज- केलं गव्हर्मेंटसाठीच, पण मग कधी कधी डिमोटिवेट ते व्हायचं, पण त्यांचे त्यांची मला साथ होती आणि माझे प्रयत्न, मग ह्या सगळ्याचं हे यश आहे. आणि मग त्या त्या सिच्युएशनमध्ये मला फॅमिली आणि फ्रेंड्सचं सगळ्यांची ज्यांची साथ आहे, त्या म्हणजे खूप जणांची साथ मिळाली ह्यामध्ये.
त्यामध्ये अभ्यास वगैरे कसा करायचीस?
अभ्यास मग अ, माझा म्हणजे दुपारी मी आता घरी असल्यामुळं मा मी तर अ, क्ला म्हणजे स्टडी रूम हे काही जॉईन केलेलं नव्हतं, घरीच राहून मी अभ्यास करायचे. तर मग दुपारच्या पिरियडमध्ये मला थोडंसं डिस्टर्ब ते व्हायचं, तर मग माझा अभ्यास हे सकाळी आणि रात्रीच्या टायमिंगमध्येच असायचा आणि दुपारी मग जमल तसं उठबस करत असं जसा टाईम मिळेल तसा मी करत होते.
काय म्हणजे काही अडचणी वगैरे आल्या का मुलीला इथपर्यंत शिकवण्यासाठी वगैरे?
अडचणी काही नव्हत्या तशा. मी कारखान्यावर होतो ना, कारखाना बंद पडल्यास मधल्या काळात थोड्या आल्या त्या अडचणी, पण काही नाही एवढं एवढं का नाही, शेती आहे घरी.
हम्म, हम्म, हम्म.
हां,
शेतीचं उत्पन्न जेमतेम व्यवस्थित आहे, कारखाना तिकडं बंद जरी पडला तरी शेतीवर तुम्हाला तिचं शिक्षण वगैरे करता आलं.
जेमतेम होतो शेती. हां हां हां, शेतीवर आपलं. हां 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 हां. पण मूळ कारखान्यामुळं झालं यांचं सगळं दोन्ही मुलाचं.
हम्म, हम्म,
हिचीही लागली नोकरी, दुसरा मुलगा सिव्हिल इंजिनियर झाला आहे.
हम्म, हम्म.
मुलगी एवढं मोठं यश संपादन करेल असं वाटलं होतं, एवढी अपेक्षा होती की नव्हती?
नाही, विश्वास होता ना. आता मा हिचा निकाल यायच्या आधी एक तीन चार महिन्यांनी शेजारी आमचे स सर आहेत, सोमताने सर, ते म्हणले यावर्षी लग्न करा. म्हणलं हो सर करायचं आहे, दोन परीक्षा तिच्या झाल्यात म्हणलं, त्याच्यात ती पास होईल, मग बघूत म्हणलं, नाही झालं तर मग यावर्षी करायचं लग्न.
आता बरेच पालकांना असे म्हणजे चर्चा इतर जे नातेवाईक असतील किंवा बरेच लोक चर्चा करतात किंवा मुलीचं लग्न कधी करायचं काय वगैरे, मग त्या त्या दरम्यान आता तुम्हाला इतर पालकांना काय सल्ला द्यायचा?
हां. हां हां चर्चा तर करतात ना.
इथपर्यंत मुलीनं जर तुमच्या मजल गाठली, ती आता क्लास टू अधिकारी झाली, पण इतर पालकांना काय सल्ला असणार?
नाही आता. हां हां. पालकांनी एक थोडं लेकरायचं बी ऐकाय पाहिजे. तिला लग्नाचं स्थळ आलं की ती थांबा म्हणायची थोडं, एवढी माझी परीक्षा होत्या, मग तिचं आम्ही ऐकलं, ते तिचं चांगलं झालं. तिचं जर ऐकलं नसतं तर मग काय ते लग्न झालं असतं तर काय काय सांगता येत नव्हतं पुन्हा.
आई तुमची म्हणजे इथपर्यंत टप्पा गाठला असता किंवा नसता काही सांगता आलं?
हां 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 काय सांगता येत नाही ना, लग्न झाल्यास काय असतं पुन्हा एकदा. हां.
काय हे इथपर्यंत यशाचं शिखर गाठलंय तिनं, तुमच्या मुलीनं ज्योती मुंडेनं, काय वाटतं म्हणजे इथपर्यंत टप्पा ती पार करू शकली शकली मात्र ती शकेल किंवा न शकेल असा काही मनामध्ये संभ्रम कधी विचार यायचा?
संभ्रम काही नव्हता, पण आत्मविश्वास पूर्ण होता माझा माझा बी की तिला ती करू शकते म्हणून पूर्ण सपोर्ट होता तिला.
हां, ती अधूनमधून म्हणायची कधी मी डिप्रेशनमध्ये गेले की आज ना केलेलं कधी ना कधी मिळते, आज ना उद्या करत म्हणजे कर, आज ना उद्या त्याचं फळ कधी ना कधी मिळणार आहे, तेवढं मात्र तिचं सांगणं होतं.
हं. हां. यश मिळतंय.
आता जसं की तिचे वडील म्हणतायत की बरेच जण म्हणायचे किंवा तिचं लग्न वगैरे कधी करायचंय, तसे तुमच्या संदर्भात तुमच्यासोबत कशा अशा चर्चा वगैरे नातेवाईक वगैरे करायचे?
केल्या ना चर्चा, पण मला लग्न करायचंच नाही नोकरी लागेपर्यंत असाच विचार होता. हं.
आता इतर पालकांना काय सल्ला देणार आहेत तुम्ही, ज्यावेळेस या सिच्युएशन मधून प्रत्येकच पालक जातात, ज्यावेळेस मुली शिक्षणासाठी, त्यांना काय सल्ला असणार?
त्यांना फक्त एवढाच सल्ला आहे की त्यांनी ना मुलांचं पण ऐकलं पाहिजे. आपल्या मुलावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे.
या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र त्यांचे आजूबाजूचे नातेवाईक देखील, शेजारी देखील माझ्यासोबत आहेत, स्वतः शिक्षक आहेत, तर काय या यशानंतर काय प्रतिक्रिया, मुलगी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये यश संपादन करेल असा तुम्हाला विश्वास?
हो, विश्वास होता, कारण तिची जी जिद्द आहे ती साहसी होती. प्रति पहिल्या पहिल्यापासून पाहिलं तेव्हा तिची वृत्ती चांगली होती, अभ्यासक वृत्तीची मुलगी होती, त्यामुळे तिनं चांगल्या प्रकारचं यश संपादन करल असा आमचा शंभर टक्के विश्वास होता. आम्ही इतर लेकरांना देखील सांगत होतो की बाबा ते चांगल्या प्रकारे अभ्यास करते, त्यामुळे तिला यश भेटणार आहे, आणि शंभर टक्के खात्री होती की तिला यश भेटणारच.
खरं तर कोविडच्या काळाची चर्चा तू आता बोलतानाच केलीस. कोविडच्या कार्यकाळामध्ये कसा अभ्यासक्रम करायचे?
अ, मी माझं सातत्य कधीच म्हणजे अभ्यासातलं बंद केलं नाही. हां, मी थोडासा दोन चार दिवसाचा किंवा पाच सात आठवडाभर झालं असं गॅप घ्यायचे, पण पुन्हा परत मग त्या जोमानं अभ्यासाला बसायचे.
कधी मोबाईल आता मोठ्या प्रमाणामध्ये जे काही शिक्षण शिकतायत, मोबाईलचा वापर देखील ऑनलाईन अभ्यासासाठी करतात, त्यावेळेस तुला आता ऑनलाईन अभ्यासासाठी मोबाईलची आवश्यकता लागायची?
हो, माझा मॅक्झिमम करून अभ्यास हे मोबाईलवरूनच झाला. कारण की म मी तुम्हाला अगोदर म्हणलं तसं म्हणजे एक एकोणीसमध्ये मी डिग्री पासआउट झाले आणि सहा महिन्याचेच फक्त माझे क्लास होते. मग माझ आणि कुठले दुसरे क्लासही मी जॉईन केले नव्हते, काहीच नव्हते. तर मग मला अशा वैयक्तिक काही अडचणी आल्या तर मग मी ते गुगल सर्च किंवा एखादं यूट्यूब चॅनल हे असं रेफर करून तिथूनच माझे कन्सेप्ट क्लिअर केलेले आहेत. आणि मग बाकी टेस्ट सिरीजसाठी ते मोबाईलची आवश्यकता लागतच होती. आणि मॅक्झिमम माझा अभ्यास हे म्हणजे टेस्ट सिरीज देत राहिले मी, तर त्यातून माझी प्रॅक्टिस झाली. कारण आधी काय झालं होतं की बऱ्याचशा एक्झाम दिल्या, तीन चार मी म्हणलं तर त्याच्यामध्ये म- म्हणजे माझे रिझल्ट एवढा काही चांगला नाही आला, थोड्या थोड्या मार्क्सवरून मी गेलेले होते त्यात. तर मग आ, त्यातून असं माझ्या मा मला चुका कळाल्या की मला म्हणजे प्रॅक्टिसची कमतरता आहे. अभ्यास तर झाला आहे पण थोडासा सराव पाहिजे आणि स्पीड पाहिजे. मग मी माझ्या चुका ओळखून घेतल्या आणि मग मग फक्त टेस्ट सिरीज देत राहिले, तर त्यातूनच माझं हे झालं.
मुलगी अभ्यास तर करते, मात्र घरकामामध्ये मदत तुम्ही त्यांची घ्यायच्यात की नाही घ्यायच्यात?
हो, घेत होते ना, करीत होती मला मदत बी ती.
आम्ही शेतात गेल्या घरचं काम तेच करीत होते.
हं.
हा हा.
शेतात दोन वर्षाच्या काळात शेताकडे गेलो ना आम्ही, घरचं पूर्ण काम तेच करीत होते. संध्याकाळचा स्वयंपाक असो, सकाळचे समजा इतर कामं, आम्ही लवकर जायचं शेतात, तसं घरचं काम तीच करायची.
बाकी घरकाम वगैरे?
हां, घरकाम ते सगळं करीत होती ती. हां.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या कुटुंबियांच्या, या आईवडिलांच्या आलेल्या प्रतिक्रिया, आणखीन काही अपडेट्स एक वेगळे परळीमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र ज्योती मुंडे यांची एक संघर्षाची कहाणी जी आहे ते त्यांनी या दरम्यान सांगितली. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.